महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
Pandurang कांती दिव्य तेज झळकती रत्नकीळ फांकती प्रभा. पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती रत्नकीळ फांकती प्रभा, अगणित लावण्य तेज पुंजाळले. वारकरी संप्रदायाचे आराध्य आणि महाराष्ट्राच्या संत साहित्याची समतेची प्रेरणा असणाऱ्या विठुरायाचे हे वर्णन केलंय ज्ञानेश्वर माऊलींनी. विठुरायाच्या सावळ्या रंगात माऊलींना तेज दिसतं. रंग, रूप, गंध, रस या सर्वांपलीकडे असतं देवाचं अस्तित्व. पण आज हा विचार आजकाल दिसत नाही. माणसाच्या रंगावरून त्याची पारख करणारा समाज आज खूपदा दिसतो. परमेश्वराला त्याच्या सावळ्या रंगासह स्वीकारणारा समाज जेव्हा माणसाला त्याच्या रंगावरून हिणवतो तेव्हा काय म्हणायचं? आजची गोष्ट माणसाच्या या संकुचित आणि दळभद्री विचारांना दाखवणारीच आहे. नमस्कार, मी अश्विता इंगळे आणि आपण पाहताय Maharashtra Dinman. आपल्याकडं माणसांच्या रंगाचा मुद्दा अधूनमधून चर्चेत येतच असतो. सध्याही तो चर्चेत आलाय. त्याचं कारण बनल्या आहेत केरळ राज्याच्या मुख्य सचिव sarada murlidharan. नेमका काय आहे हा विषय आणि sarada murlidharan यांची काय भूमिका आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. sarada murlidharan यांना त्यांच्या काळ्या रंगावरून कुणीतरी जाणीवपूर्वक हिणवलं. त्या संदर्भात त्यांनी लिहिलेली फेसबुक पोस्ट आता व्हायरल झाली. sarada murlidharan यांचे पती व्ही वेणू 31 ऑगस्ट 2024 रोजी केरळचे मुख्य सचिव म्हणून निवृत्त झाले. त्यानंतर सप्टेंबरमध्ये sarada murlidharan यांच्याकडे ती जबाबदारी आली. केरळ राज्याच्या स्थापनेपासून पहिल्यांदाच एखाद्या IAS जोडप्यानं लागोपाठ राज्याचं मुख्य सचिव पद सांभाळलं आहे. महाराष्ट्रात मनोज सौनिक यांच्यानंतर सुजाता सौनिक यांनी असा मान मिळवला आहे. सुजाता सौनिक या राज्याच्या मुख्य सचिव बनलेल्या पहिल्या महिला आहेत. तर केरळमध्ये sarada murlidharan यांनी मुख्य सचिव पदावरून काम सुरू केलं. त्यानंतर एका व्यक्तीनं त्यांच्या मुख्य सचिव या त्यांच्या पदाचा उल्लेख करून त्यांना लिहिलं की तुमच्या पतीचं नेतृत्व शुभ्र होतं, तुमचं नेतृत्व काळं आहे. एखादी स्त्री आपल्या कर्तृत्वानं राज्याच्या मुख्य सचिव पदापर्यंत जाते आणि तिच्या रंगाचा उल्लेख होतो. किती लाजिरवाणी गोष्ट आहे ही. sarada murlidharan यांनी या विधानाबाबत एक फेसबुक पोस्ट लिहिली. त्यात त्यांनी काळ्या रंगावरून कसं आयुष्यभर टोमणे ऐकून घ्यावे लागले त्याबद्दल लिहिलंय. त्या म्हणतात, गेली 50 वर्ष मलाही असंच वाटत राहिलं आहे की माझा रंग काही फारसा चांगला नाही. खरं तर मला माझ्या रंगाचा अभिमान असायला हवा होता. एवढं लिहून त्यांनी त्यांची ती पोस्ट डिलीट करून टाकली होती. पण नंतर मित्रमंडळी, आप्तेष्ट यांच्या आग्रहामुळे आणखी तपशीलवार पोस्ट त्यांनी लिहिली. त्यात त्या म्हणतात, कुणीतरी असा उल्लेख करणं याचं मला खरं तर वाईट वाटलं. एकतर मी हे पद स्वीकारल्यापासून माझी सतत माझ्या नवऱ्याशी तुलना होत आहे. त्याची मी सवय करून घेतली. पण आता त्या पलीकडे जाऊन माझ्या रंगावर चर्चा होतेय. म्हणजे माझा रंग काळा असणं हा माझा मोठा दोषच आहे.
काळं असणं म्हणजे त्यांच्या लेखी काहीतरी नकारात्मक, दुबळं वगैरे असणं असंच समीकरण आहे. sarada murlidharan पुढे लिहितात, पण काळा रंग वाईट असं का? काळा रंग विश्वाचं अनिवार्य सत्य आहे. काळा रंग म्हणजे सर्व काही सामावून घेणारी शक्ती, ती सर्वात प्रभावी ऊर्जा आहे. काळा हा सर्वांचा खुलणारा रंग, मग तो का नको? मी 4 वर्षांची असताना माझ्या आईला विचारलं होतं की मला पुन्हा पोटात ठेवून गोरी करून जन्माला घालशील का? मी 50 वर्षांहून अधिक काळ असाच विचार करत जगले की माझा रंग सुंदर नाही. काळा रंग म्हणजे काहीतरी वाईट या सामाजिक समजुतीचाच भाग होऊन मी जगले. गोरेपणाकडे आकर्षित झाले. गोरा रंग, गोरं मन आणि जे काही गोरं व चांगलं आहे त्यालाच श्रेष्ठ मानत राहिले. आणि मी गोरी नाही त्यामुळे माझ्यात काहीतरी कमी आहे असं मला कायम वाटत राहिलं. पण मला मुलं झाली आणि माझे हे विचार बदलले. माझी मुलं त्यांचा काळा रंग कमी लेखत नाहीत. त्यात मला दिसलं नाही ते सौंदर्य त्यांना दिसतं. त्यांनी मला शिकवलं की काळा हा एक केवळ सुंदरच नाही तर अप्रतिम रंग आहे, ज्यांच्यामुळंच आज मला अभिमानानं म्हणता येतं मला काळा रंग आवडतो, मला माझ्या रंगाचा अभिमान आहे. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे वर्षानुवर्षे आपल्याकडं हीच चर्चा पुन्हा पुन्हा करावी लागते. वेगवेगळ्या वंशांच्या लोकांची ये-जा सुरू असल्यामुळं आपल्या देशात माणसांच्या रंगांच्या विविध छटा बघायला मिळतात. अशा छटा इतरत्र कुठेही पाहायला मिळत नाहीत. पण ब्रिटिश इथे आल्यापासून गोऱ्या रंगाला एक विचित्र महत्त्व मिळत गेलं. गोऱ्या रंगाच्या व्यक्तीला आपसुकच एक प्रकारचं श्रेष्ठत्व मिळायला लागलं. काळेपणाला हिणवलं जायला लागलं. या वृत्तीच्या जास्त बळी ठरल्या त्या स्त्रिया. सगळ्याच पुरुषांना लग्नासाठी गोरीपान बायको हवी असते, त्यामुळे सावळ्या काळ्या रंगाच्या मुलींच्या वाट्याला अपमान, अवहेलना येऊ लागली. खरं तर त्वचेचा रंग गोरा किंवा इतर कोणताही असणं यात तुमचं कर्तृत्व काहीच नसतं. भारतीय लोक ज्यांना मानतात ते कोणतेही देवदेवता गोरेपान नाहीत, कारण तो इथला नैसर्गिक रंगच नाही. शिवाय निमगोरा, सावळा, तुकतुकीत काळा हे त्वचेचे रंग सुंदर नसतात असं कोण म्हणतं? मुळात कोणतीही व्यक्ती देखणी दिसते ती तिच्या व्यक्तिमत्वामुळं, तिच्या विचारांमुळं. स्त्री एखाद्या राज्याची मुख्य सचिव होते, राज्याचं प्रशासन हाकायला लागते तेव्हा त्या आत्मविश्वासाचं तेज किती विलक्षण असेल ते न पाहता तिचा रंग पाहणं करंटेपणाचं लक्षण आहे. विल्यम्स भगिनी, PT Usha, PV Sindhu अशी कितीतरी उदाहरणं सांगता येतील जी रंगानं काळी असूनही तेजस्वी वाटतात. सरला मुरलीधरनही त्याच पंक्तीतल्या. त्याच्याही मागं जायचं तर कालिदासानं आपल्या काव्यामधल्या सगळ्या स्त्री पात्रांना सावळा रंगच दिलाय. जयदेवच्या गीता गोविंदामध्ये राधेचा रंग सावळा आहे. कांबा रामायणात सीतेला गोरी म्हटलेलं नाही. भानुभटांच्या नेपाली रामायणात सीता सावळी आहे. म्हणजे कवींनी सावळा रंग सौंदर्याशी जोडला आहे.
असं असतानाही गोऱ्या रंगाचा अट्टहास कशासाठी? रंग कधीच देखणेपणाचं प्रमाण असत नाही. त्वचेचा रंग हा जन्म घेणाऱ्याच्या हातात नसतोच मुळी. त्यामुळे माणसाला व्यक्तिमत्वातल्या चांगल्या गुणांना सौंदर्य असतं हे आपण समजून घ्यायला हवं. वारकरी संप्रदायाने महाराष्ट्राला समतेचा विचार दिला आणि म्हणूनच विठू माऊलीचा काळा रंग बुक्क्याच्या रूपात प्रत्येक वारकऱ्यानं भक्तिभावाने भाळी लावला. हाच विचार आज आपल्याला विवेकवादी विचारांकडे घेऊन जाईल. धन्यवाद.